आपण महाराष्ट्रामध्ये दौरा सुरू केलेला आहे, कशा संदर्भात दौरा आहे आणि आपलं पुढचं नियोजन काय आहे?
आपला स्वराज्य शक्ती सेना पक्ष वाढवण्यासाठी आणि नवीन लोकांना संधी देण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये जे आज घाणेरडा राजकारण चालू आहे, सगळे मोठे मोठे भ्रष्टाचार करणारे लोकांना घेऊन आणि सगळे पक्ष जरी जब एकत्र आलेले आहे तो आज जनता जनार्दन जे आहे ते विपक्षमध्ये आहे आणि जनताला जनजागृती करण्यासाठी आज हे पक्ष काढलेला आहे आणि जनजागृतीचा हे प्रोग्राम चालू आहे. त्याच्यासाठी पूर्ण मराठवामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा महाराष्ट्र मराठवाडा दौरा चालू केलेला आहे.
आता लोकसभा निवडणूक चालू झालेली आहे, त्या संदर्भात आपण काय बोलू इच्छिता? म्हणजे लोकसभा निवडणुका सुरू होत आहेत, त्यामध्ये आपण लोकसभेमध्ये उतरणार आहात का?
हा, लोकसभा निवडणुकीमध्ये मी उभे राहणार आहे बीड जिल्ह्यामधून प्रीतमताईचे विरुद्ध. आणि हे जे बी मराठवाडा दौरा काढलेला आहे ते पत्रकार परिषदमध्ये हे साठी घेतलेली आहे की जे नवीन लोकांना पाहिजे की आपल्याला उभे राहायचं आहे तो ते येऊ शकतात आणि त्यांना आम्ही संधी देऊ. नाही तर तुम्ही बघू शकता आज BJPचे आमदार खासदार सगळे नाराज आहे, क्योंकि BJP जे आहे स्वतःचे आमदारांना घरामध्ये बसवतात आणि दुसऱ्या पक्षाचे मोठे मोठे भ्रष्टाचारी आमदारांना मोठे मोठे पदावर ठेवतात. त्याच्यामुळे आपण नवीन पक्ष काढलेला आहे आणि नवीन पक्षा माध्यमातून नवीन लोकांना संधी देणार आहे.
पक्षाची स्थापना कधी झाली आणि आतापर्यंत किती नोंदणी झालेल्या आहेत?
आता 2000चे उपर लोकांची नोंदणी झालेली आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये 3 शाखा, एक जिल्हा कार्यालय आहे, नगरमध्ये 6 शाखा आहे, औरंगाबादमध्ये 2 शाखा आहे.
ठीक आहे, आपलं हे नियोजन काय, पुढचं आपण कशी तयारी करणार आहात, काय पद्धत आहे?
पुढच्या पहिल्यांदा तुम्हाला जनजागृती करावं लागेल, क्योंकि मी पण नवीन आहे, लोक पण नवीन आहे, पण आपल्याला क्रांती करायची आहे तो आपल्याला काय जास्त विचार करायची गरज नाही आहे, क्योंकि पहिल्यांदा मला जनजागृती करावं लागेल की नवीन लोकांची गरज आहे. जरी नवीन लोक राजकारणामध्ये आले तो आपली लोकशाही वाचू शकते आणि पहिल्यांदा लोकशाही वाचवायची गरज आहे.
धाराशिव जिल्ह्यात कोणी उमेदवार इच्छुक आहे का?
अनेक मुलीशी संबंध आहे, त्याच्या वेळी आपण एक आरोप केला होता धनंजय मुंडेवर की
हां, नाही, आज मी धनंजय मुंडेवरती काय बोलणार, आज फक्त पक्षाची नाही, फक्त हां,
दबाव आहे का? नाही, धनंजय मुंडेंचा प्रत्यक्ष किंवा तत्सम आहे का? का बोलत नाही तुम्ही? तुम्ही असं बोलले होते की वेळ
माझे जे जीवाला धोका तो आहे. हे जे राजकारणी लोक आहे, मला जीवाचा धोका आहे, माझ्यावर लय वेळ आहे. आणि आता पण माझ्यासोबत मारहाण झालेली होती है ना, गुंडे लोकांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कलेक्टरचे केबिनमध्ये माझ्यासोबत मारहाण केली होती आणि माझ्या गाडीवर दगडफेक केली होती. तरी पण मी झुकणार नाही, थकणार नाही, मी चलणार, मी लढणार आणि लोकांना जनजागृती मी करणार आणि मी थांबणार नाही. आणि काय विचार, हां, माझी जीवाला धोका आहे. जरी मी माझे जीवाच्या काही बरं वाईट झाला तो ये शासन, याच्यामध्ये पोलीस प्रशासन, राजकीय लोक सगळे, ये सगळे लोक जिम्मेदार होईल. क्योंकि आजपर्यंत मी 2 वर्ष झालेले आहे मंत्रीची बायको असताना, आता पण आमचा डिवोर्स झालेला नाही आहे, तरी पण मला आजपर्यंत पोलीस प्रोटेक्शन भेटलेला नाही आहे. आणि उर्फी जावेदला, गौतमी पाटीलला, अशी महिलांना तुम्हाला ना फक्त एक तासामध्ये तुम्हाला जे सरकार आहे, गौतमी पाटीलला, उर्फी जावेदला एक तासामध्ये हे लोक पोलीस प्रोटेक्शन देऊ शकता. पण एक मंत्रीची बायको, जे महाराष्ट्रामध्ये इतका मोठा लढा उभारलेला अन्यायाच्या विरुद्ध, त्यांच्यासाठी हे एक लढाऊ महिला, एक महाराष्ट्राची रणरागिणीसाठी हे लोकांच्याकडे पोलीस प्रोटेक्शनसाठी पोलीस अधिकारी नाही आहे. तो जरा माझ्या जीवाच्या काही बरं वाईट झाला तो हे सगळा शासन याच्यामध्ये जिम्मेदार होईल.
नाही, पण आपण असं म्हटलं की वेळ प्रसंगी मी ते नावं जाहीर करेन, ती माझ्याकडे असलेली क्लिप बाहेर काढून, का काढत नाही तुम्ही क्लिप बाहेर?
आता फक्त मला पक्षाच्या संदर्भात बोलायचं आहे.
अच्छा, तुमच्या पक्षाचा आश्वासन चेहरा कोण, गोपीनाथ मुंडे का धनंजय मुंडे?
मतलब?
आपने पार्टी बनाई है, इस बैनर पे आप किसका फोटो रखना चाहोगे? आपके ससुर का रखना चाहोगे या आपके पति का?
नहीं, मैं अपने ससुर का रखना चाहूंगी, माननीय गोपीनाथ मुंडे जी का रखना चाहूंगी.
हाँ? तो क्यों नहीं है फोटो?
हाँ?
फोटो क्यों नहीं है?
अभी ये एक्चुअली मैं अर्जेंट में बनवाया है और रातों रात बनवाया, इन लोगों ने बनवाया है, पीए ने, तो इसलिए भूल गए.
आपण नवीन पक्ष स्थापन केलेला आहे.
क्या आप आपके ननद के खिलाफ इलेक्शन लड़ना चाहोगे?
किसके?
ननद के खिलाफ?
हाँ, मैं लड़ने वाली हूँ. अभी प्रीतम ताई के विरुद्ध ही मैं खड़े होने वाली हूँ. मेरे पक्ष से मैं ही उम्मीदवार हूँ वहाँ.
धाराशिव में कोई उम्मीदवार है क्या इच्छुक आपके पक्ष से?
नहीं, अभी नहीं है, इसीलिए अपन ने प्रेस कॉन्फ्रेंस ली है आज. कि
आपने नया पक्ष स्थापन किया है, जनते को क्या आह्वान करना चाहेंगे आप आपके नए पक्ष?
जनते को यही आवाहन करना चाहूंगी की आज सगळे पक्ष Congress, Rashtrawadi Congress, Shiv Sena, BJP सब एक उस पे प्लेटफॉर्म पे आ गए हैं. तो जनता से मेरी यही उम्मीद है, हात जोड के विनती है कळकळाती की सगळे नवीन लोक राजकारणमध्ये यावं आणि पुढाकार घ्या. जिंकणं हारणं वेगळी गोष्ट आहे, पुढची गोष्ट आहे, पण लढाव तो लागेल आपल्याला पहिल्यांदा.
विशेष महिलांना काय आव्हान कराल आपण?
महिलांना तुम्ही हेच आवाहन करू शकते की जरी एक महिला दोन घर सांभाळू शकते तो राजकारण अपना राज्य चांगली पद्धतीने करू शकते. आणि चांगली पद्धतीने करण्यासाठी जरी तुम्हाला तुमचे मुलाबाळांचं भविष्य चांगला करायचं आहे, आपले जे महाराष्ट्रामध्ये जे बिहार होण्याची शक्यता पूर्ण आहे ते आपल्याला थांबायचं आहे, आपला महाराष्ट्र वाचवायचा आहे, आपला समाज वाचवायचा आहे, तो राजकारणमध्ये महिलांची जास्त जास्त गरज आहे. आज तुम्ही बघू शकता मंत्रिमंडळमध्ये एक भी महिला अशी नाही आहे जे कोई मंत्रीची बायको आहे, कोई आमदारची बायको आहे, कोई खासदारची बायको आहे, पण जे कॉमन लोकांची कोई भी महिला नाही आहे मंत्रिमंडळमध्ये, आमदारकीमध्ये, खासदारकीमध्ये. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त महिलांना उभे करणार आहे.
ओके.
VEER MAHARASHTRA NEWS चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.